अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकदा स्वामी महाराज वटवृक्षाखाली ध्यान करीत होते. बाजूला सर्व सेवेकरी जे आहेत ते हात जोडून उभे होते. स्वामी जागे होऊन कधी दर्शन देतात याची ते वाट पाहत होते. तेवढ्यात एक तरुण युवक सेवेकरी कमळाचे फूल घेऊन स्वामींना वाहण्यासाठी आला. त्यावेळेस एक सेवेकरी म्हणाला, काय हो, हे कमळाचे फूल कशाला आणले? त्यावेळी तो युवक म्हणाला, अहो, स्वामी महाराजांना वाहण्यासाठी आणलेले आहे, पण स्वामी तर ध्यानस्थ बसलेले आहेत. तेव्हा हे फूल मी स्वामींच्या चरणाजवळ ठेवतो आणि माझ्या कामाला मी जातो. त्यावेळेस तो सेवेकरी म्हणाला, तुम्हाला काय कळते का नाही? ते फूल बघा, त्याला चिखल लागलेला आहे, तसे वाहणार का स्वामींना? मी पहा, मी गुलाबाची फुले आणलेली आहेत, स्वामी महाराजांना ती आवडतात. मी ना खूप जुना सेवेकरी आहे, मला सर्व माहीत आहे की स्वामींना काय आवडते काय नाही ते. त्यावेळेस तो युवक म्हणाला, बरं ठीक आहे, नाही वाहत, परत घेऊन जातो, मला माफ करा. तेवढ्यात ध्यानस्थ बसलेले स्वामी त्या अवस्थेतून जागे होतात आणि त्या युवकाला त्या युवकाच्या हातातून त्यांनी आणलेलं फूल आपल्या हातात घेतात आणि त्या रागात बोलणाऱ्या
सेवेकऱ्याला म्हणतात, का रे, स्वतःला फार अक्कलवान समजतोस का? त्याने ते कमळाचे फूल प्रेमाने माझ्याकरिता आणले ना? तुला त्याला लागलेला चिखलच कसा रे दिसला? ते फूल तुला दिसले नाही? ज्या डोळ्याने चिखल पाहिलास त्या डोळ्याने फूल का नाही पाहिलेस? आम्हाला काय आवडते आणि काय नाही हे ठरवणारा तू कोण आहेस? मी जुना आहे असेही तू म्हणालास. आम्हाला सर्व सारखेच आहेत. अध्यात्मात, भक्तीत, सेवेत कोण किती वर्षापासून आहे हे महत्त्वाचे नाही, तर त्याचे प्रेम, विश्वास किती आहे यावर तो श्रेष्ठ ठरतो हे विसरू नकोस. तुला अहंकाराने झपाटलेले आहे, तुला गर्व झाला आहे तुझ्या सेवेचा. तुझी गुलाबाची फुले तुलाच ठेव, कारण त्याला काटे आहेत.
तुझे शब्द हे त्या गुलाबाच्या काट्यासारखे आहेत, मनाला टोचणारे, आणि असली काटेरी फुले आम्ही स्वीकारत नाही. चल दूर हो. त्यावेळेस सेवेकरी म्हणाला, स्वामी माफ करा मला, मी खूप चुकलो, मी जुना आहे, मला सर्व माहिती आहे, याचा मला गर्व झाला होता, पण आपण तो एका क्षणामध्ये उतरविलात. स्वामी मला माफ करा. त्यावेळेस स्वामी महाराज म्हणतात, अरे दंभ हा अध्यात्मात भक्ताला मागे खेचतो आणि नुसते खेचत तर नाही, तो गुरुपासून सुद्धा दूर करतो. माझ्या भक्ताला बोललेला एक एक शब्द हा मलाच लागत असतो. माझ्या भक्ताला दिलेली वेदना ही माझ्या मनाला दिलेली वेदना आहे, हे विसरू नकोस. बघा, आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला काय बोध मिळाला? किती चांगले विचार आहेत स्वामींचे. स्वामींसाठी सर्व भक्त जे आहेत ना ते सारखेच आहेत. आजचा व्हिडिओ या व्हिडिओमधून तुम्हाला कळलेच असेल की कधीही माणसाला कुठल्याही गोष्टींचा गर्व करायचा नसतो, कारण गर्व केलेली कुठलीही गोष्ट आपल्याजवळ जास्त दिवस राहत नसते, हेच आपल्याला या गो व्हिडिओमधून समजते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जर पुन्हा असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.